एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. परंतु स्थापनेपूर्वीच कुस्तीच्या मैदानाला महाराष्ट्र कुस्ती मैदान असे नाव देऊन सांगली जिल्ह्यातील कुंडलच्या लाल मातीने महाराष्ट्राचा यथोचित गौरव केला होता. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचा वारसा सांगणारे, लोकवर्गणीतून आयोजित केले जाणारे हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे मैदान आहे. गावातील नागरिक उत्स्फूर्तपणे कष्टातून कमावलेले पैसे कुस्त्यांच्या आयोजनासाठी देतात. जनतेच्या देणगीने भरलेली पैशाची पेटी पारंपरिक वाद्यांच्या गजरात कुस्त्यांच्या मैदानात आणली जाते.
सामान्य जनतेच्या अगदी लहान माणूस असतोय, हाताचं पोट असते, त्याच्यापासून सगळा निधी जमतो आम्हाला आणि अशात आम्ही ह्या कुस्त्या घडवतोय. हेच आमचं वैशिष्ट्य आहे आणि हे आम्हाला वैशिष्ट्य टिकवायचं आहे.
ज्यावेळा गोळा करायला चालू केलं वर्गणी, त्यावेळेला दोन रुपयाची पावती सुद्धा आम्ही लिहित होतो. म्हणजे दोन रुपयापासून आता दोन लाखापर्यंत आपण जे वर्गणी गोळा करतो ते आपण हे संपूर्ण कुस्त्या आणि करमणुकीचे कार्यक्रम जे आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, त्यासाठी आपण खर्च करतो.
कुंडलचे मैदान मारणारा पैलवान भविष्यात महाराष्ट्र केसरीचे मैदान मारतो ही आता परंपराच बनली आहे. या कुस्ती मैदानाने आजवर अनेक नामवंत पैलवान घडवले. देशातील अनेक नामवंत पैलवानांनी या मैदानात हजेरी लावली आहे. कुंडलच्या महाराष्ट्र कुस्ती मैदानाने महाराष्ट्रातील कुस्ती परंपरेला नवा आयाम दिलाय. कुंडलच्या महाराष्ट्र कुस्ती मैदानाची उज्ज्वल परंपरा आणि वैशिष्ट्ये जाणून घेऊयात.
लोकवर्गणीतून होणारं कुस्ती मैदान महाराष्ट्रातलं एकमेव आणि सर्वात मोठं आहे. आम्ही या ठिकाणी महिलांच्या कुस्त्याला प्राधान्य दिलं. एकोणीसशे अठ्ठावन्न साली ओपन एअर थिएटरला महिलांच्या कुस्त्या घेतल्या, त्या संपूर्ण महाराष्ट्रभर गाजल्या. त्यानंतर एक लाख रुपयाची कुस्ती महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा लावण्याचा मान आम्ही या महाराष्ट्र मैदानावरती घेतला. त्याचप्रमाणे काही महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या अनिर्णित राहिल्या होत्या, त्याही कुस्त्यांचा निर्णय घेण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. आमच्या मैदानामध्ये जो पैलवान विजयी होतो तो बहुतेक वेळेला महाराष्ट्र केसरी म्हणून महाराष्ट्रामध्ये उदयाला येतो. अशी ही आमच्या महाराष्ट्र मैदानाची उज्ज्वल परंपरा आहे.
स्वातंत्र्य सैनिकांची उज्ज्वल परंपरा लाभलेल्या कुंडलच्या मातीला देशसेवेचा मोठा वारसा आहे.
कुंडलच्या मातीतील देशभक्तीचा हाच वारसा तरुणांनी पुढे चालवावा हा महाराष्ट्र कुस्ती मैदानाचा प्रमुख उद्देश आता सफल होताना दिसतोय.
आम्हाला जे अपेक्षित आहे ती मुलं आज आम्हाला घडायला लागले. पोलीसमध्ये जात आहेत, पुन्हा सैन्यात जात आहेत, पुन्हा एखाद्या मोठ्या या कंपन्या जात आहेत, उद्या रेल्वेत मुलीसुद्धा निघालेत, मुली पोलीसमध्ये. हेच आम्हाला वैविध्य आमच्या मुलांचं घडवायचं आहे. बाकी बाकी ठिकाणी घडू शकत नाही. म्हणजे मॅट मॅटसुद्धा कमी कमी महत्त्वाचं नाही, पण मॅट मॅट ऑलिम्पिक आणि जागतिक पातळीवर, पण आम्हाला ही मुलांचं भवितव्य घडवण्यासाठी महत्त्वाचं वाटतं आहे. म्हणून आम्ही ह्या पद्धतीने मुलं घडवायला लागलो, त्यांची बॉडी कमवायला लागलो, मुलींची बॉडी कमवायला लागले. अशा पद्धतीनं आमची मुलं आम्हाला पुढं न्यायची आहेत आणि मुलांच्या पालकांना सुद्धा अशा पुढे न्यायचे आहेत, गावाला सुद्धा अशाच पद्धतीने पुढे न्यायचे आहेत. ही परंपरा एकशे तीन वर्ष टिकलेली आहे, पुढं सुद्धा आत्ताच टिकवतोय आणि इथं पुढं सुद्धा टिकेल ही जी आम्ही काळजी घेतो. आणि आमची सगळ्यांना विनंती आहे, पुढच्या पिढींना सुद्धा विनंती आहे आणि सबंध लोकांना विनंती आहे की ही कुंडलची कुस्ती परंपरा टिकवण्यासाठी तुमच्याची सगळ्यांची साथ असावी. का यातनं मोठे पैलवान घडतात, मोठे पैलवान होतात आणि आज या कुंडलमध्ये खेळलेला पैलवान असतोय, चांगली कुस्ती केलेली, त्या समालोचक ते जे जे असतात ते सगळे सगळीकडे नेतात, राज्य पातळीवर नेतात. यानं कुंडल चांगली कुस्ती केली, मोठी कुस्ती केली आणि ता म्हणजे जो काटा जोड कुस्ती केली हे त्याचं ऐकायला मिळतं आणि त्यात तो पैलवान पुढं पुढं पुढे येत असतो. हेच पाहिजे असतं आम्हाला. आमच्या मागच्या पिढ्यांनी हेच घडवलं, आम्हाला हेच घडवायचं आहे, पुढच्या पिढ्यांना सुद्धा हेच घडवाय. लोकांची सगळ्यांची तुमची साथ असावी.
महाराष्ट्र कुस्ती मैदानाची वैशिष्ट्ये जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकशे तीन वर्षांची कुस्तीची परंपरा, लोकवर्गणीतून आयोजित होणारे सर्वात मोठे एकमेव मैदान, सर्वात अगोदर महिलांच्या कुस्त्या आयोजित करणारे मैदान, एक लाखाचे बक्षीस घोषित करणारे पहिले कुस्ती मैदान, पहिल्यांदा ट्रॅक्टर बक्षीस देणारे कुस्ती मैदान, अडीच लाख आसन क्षमता असणारे सुसज्ज कुस्ती मैदान, महाराष्ट्र कुस्ती मैदानाला जागतिक ओळख, नुरा कुस्तीला थारा न देणारे मैदान, पारदर्शक आणि निष्पक्ष निकालाची उज्ज्वल परंपरा. कुंडलच्या महाराष्ट्र कुस्ती मैदानाला कुस्ती समालोचनाची मोठी परंपरा लाभली आहे. दिवंगत स्वातंत्र्य सैनिक कॅप्टन रामचंद्र लाड यांच्या पहाडी धीरगंभीर आवाजाने कुस्ती पाहायला आलेल्या हजारो प्रेक्षकांच्या अंगात रक्त संचारायचं. हीच समृद्ध परंपरा पुढे कुस्ती तज्ज्ञ बापूसाहेब राडे, शंकरराव पुजारी, महादेव लाड, ईश्वरा पाटील यांनी सुरू ठेवली आहे. या मैदानाने आजपर्यंत अनेक नामवंत पैलवानांच्या कुस्त्यांच्या आठवणी जपल्या आहेत. एकोणीसशे ब्याण्णवला संजय अटकेकर विरुद्ध उदयराज यादव या अटीतटीच्या कुस्तीत पैलवान संजय अटकेकर यांनी बाजी मारून ठोकलेला शड्डू आणि मैदानात झालेला टाळ्या शिट्ट्यांचा गजर, आसमंताच्या दिशेने उडवले गेलेले फेटे या आठवणी आजही चिरतरुण आहेत.
एकोणीसशे शहाण्णवला कर्नाटक केसरी रतनकुमार पटपती विरुद्ध दिल्लीचा पैलवान काळूराम यांची महाराष्ट्रातील एक लाख रुपयांची पहिली कुस्ती याच मैदानात लागली होती. कुस्तीच्या अशा अनेक आठवणी कुस्ती शौकीनांनी अनुभवल्या आहेत. येत्या रविवारी पुन्हा एकदा महाराष्ट्र कुस्ती मैदानाच्या लाल मातीत शड्डू घुमणार आहे. कुस्तीच्या इतिहासाचा साक्षीदार होण्याची संधी कुस्ती शौकीनांना मिळणार आहे.